शासनाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी असणाऱ्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचविणार सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर. राज्य शासनाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या विविध योजना यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री वयोश्री योजना या ग्रामपंचायतीमार्फत सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम आजपर्यंत केले आहे. ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म भरण्यास काही अडचणी येऊ नये यासाठी ग्रामपंचायतीमार्फत मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म भरण्यासाठी कॅम्प लावण्यात आला. याला गावातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी प्रचंड उत्साहाने प्रतिसाद दिला. यामध्ये ग्रामपंचायतीमार्फत ज्येष्ठ नागरिकांना घरातून ते फॉर्म भरून परत घरापर्यंत सोडण्यासाठी रिक्षा व अन्य वाहनांची सोय करण्यात आली होती. यामध्ये अंगणवाडी सेविका, आशा व ग्रामपंचायत कर्मचारी यांच्याकडून गावातून सर्वे करून ज्येष्ठ नागरिकांना ग्रामपंचायतीच्या प्रांगणात एकत्र करून त्यांचे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म भरून घेण्यात आले. इथून पुढे शासनाची कोणतीही योजना असेल त्या ग्रामपंचायतीमार्फत सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणार असे प्रतिपादन सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर यांनी केले. यड्राव तालुका शिरोळ येथे राज्य शासनाच्या वतीने राबवण्यात आलेल्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म भरण्यासाठी ग्रामपंचायतमार्फत लावण्यात आलेल्या कॅम्प उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी उपसरपंच सौ वैशाली साळोखे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी उमेश रेळेकर, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी यड्रावहून उत्तम जगताप.